हा डख बोलतोय.
बोला ना. हा नंबर भेटे बोला ना.
हा न- हा नंबर फिट आहे का? Okay okay, thank you thank you. काय नाही साहेब, आमचं आता हे भूम परांडा वाशीवरचं आसमानी संकट केव्हा टळेल? पूर परिस्थिती कायम आहे अजून?
एकोणतीस आज रात्री आणि उद्याच्या दिवस जरा जास्त पाऊस आहे आणखी.
उद्याच्या दिवस का?
हो, आज आणि उद्या पण. मग परवापासून पाऊस कमी होईल.
बर बर बर
मग तीस तारीख ते तीन तारखेपर्यंत उघड पडणार आहे चार दिवस.
बर. चार दिवस.
मग परत ना चार तारखेला पुन्हा पाऊस येईल, चार पाच सहाला.
बर बर बरं. आता ते पावसाचं स्वरूप पूर परिस्थितीचं असेल का अं, छोटस असेल?
ते शेवटचा जाता जाता झोडपूनच जाणार आहे.
झोडपूनच जाणार आहे.
हो,
बापरे, अवघडच परिस्थिती. आणि
म्हणजे हे दोन दिवस आणि ते तीन दिवस, पाच दिवस आहेत आणखी तुम्हाला.
मग आमच्या या शेतकऱ्यांना इथं कुठंतरी समजा माळ मुरडान आणि सोयाबीन कुठंतरी पुरातून वाचलं, हे ते काढण्यासाठी काय संधी मिळेल का नाही?
आता हे चार दिवस आहेत आता उद्या तीस तारखेपासून.
तीस तारखेपासून चार दिवसातच जर जे शक्य होईल ते.
हा, आणि त्याच्यानंतर मग सात तारखेच्या नंतर मग आठ पासून उघडणार आहे, पाऊस जाणार आहे मग.
मग आठ पासून कायमचा जाईल का परत अजून अजून काय राहील काय नाही?
नाही नाही जाईन.
जाईलच का आठ तारखेनंतर?
हो.
बर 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 म्हणजे दिवाळीच्या पूर्वी क्लिअर होईल सगळं चित्र.
हो.
बर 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 खूप खूप धन्यवाद. यासाठीच फोन केला होता डख साहेब. अं, आपले खूप अंदाज अ, अचूक ठरतायत.
बर. हा, मी अगोदरच सांगितलं ना, आपल्या कार्यक्रमातच सांगितलं होतं ना.
आपण हो हो आपल्या कार्यक्रमात पण आपण सांगितलं होतं, बरोबर, तसंच झालंय अगदी.
हो. हो.
हो हो नाही, त्यामुळे तरी मोठा एक तो शेतकऱ्यांना म्हणजे अंदाज अ, समजू ये- त्याचं नियोजन व्यवस्थित करता येतंय.
हो.
हो, अ, खूपच बिकट परिस्थिती झाली आमच्या भूमपरांडा वाशीत नदीकाठच्या गावात गावांना.
हा.
हम्म काही जनावर वाहून गेली, बरंच नुकसान करायला लोकांच्या शेतात पाणी शिरलं.
हो ना.
हम्म. चालेल डख साहेब, राहू दे असंच, अ, म्हणजे थोडंसं शेतकऱ्याबद्दल तर नेहमीच मदत आणि सहकार्य.
हो हो. बरोबर. हो, चालतंय ना.
हो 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 ठेवू का डख साहेब?
बर.
हो.